नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहत आहात Yash Academy YouTube channel. आज आपण Comment बॉक्समध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत, विशेषतः तीन प्रश्न आहेत की त्यावर त्याने असं म्हटलंय की सर आम्हाला यातून आपल्याकडून मार्गदर्शन पाहिजे किंवा पुढं आम्ही काय केलं पाहिजे त्या अनुषंगानं आम्हाला थोडंसं सांगा. तर मी विचार केला की बाबा ठीक आहे, या दृष्टिकोनातून माहिती आपण पोचवतोय तर हे सांगायला काय हरकत नाही. तीन विषय आहेत, तिन्ही खूप वेगळे आहेत. एक असा विचारलेला आहे, अर्थात हे पालक का विद्यार्थी आहेत हे माहीत नाही, पण Comment बॉक्समध्ये त्यांनी असे Comment केलेले आहे की ओबीसी क्रिमी लेअर मुलांनी फॉर्म ओपन मधून भरायचा की ओबीसी मधून, असं त्यांनी विचारलेलं आहे. आता ओबीसी क्रिमी लेअर आणि नॉन क्रिमी लेअर, बरोबर आहे. नॉन क्रिमी लेअर म्हणजे ओबीसीचा एक तुम्हाला जातीचा दाखला का सर्टिफिकेट पाहिजे, आणि जर का त्यांचं उत्पन्नाचं वार्षिक उत्पन्न सलग तीन वर्ष साधारणपणे आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल, अशाच पालकांनी उत्पन्नाचा दाखला काढताना तो नॉन क्रिमी लेअर मिळेल, बरोबर आहे. पण ज्या पालकांचं उत्पन्न आठ लाख पेक्षा जास्त आहे ते नॉन क्रिमी लेअर मध्ये येणार नाहीत, म्हणजे आरक्षणाचा त्यांना फायदा होणार नाही. मग ते आरक्षणाचा फायदा होणार नाही तर त्यांचा प्रश्न असा आहे की मग आम्ही कोणत्या वर्गात प्रवर्गातून प्रवेश फॉर्म भरला पाहिजे. तर ओबीसी आहे, आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, म्हणजे तुम्ही non creamy layer certificate produce करू शकत नाही आणि त्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्ही जरी ओबीसी मधून फॉर्म भरला त्या प्रवर्गामधून तर तुमचं मेरिट विचारात घेताना मात्र तुम्हाला आरक्षणाचा फायदा मिळणार नाही आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला ओपनच्या मेरिटमधूनच प्रवेश घ्यावा लागणार आहे. त्यामुळे ओपनमधून काही फॉर्म भरायची काही फारशी गरज नाही, डायरेक्ट तुमचा जो प्रवर्ग आहे त्यामधूनच तुम्ही तो अर्ज भरला तरी चालू शकतो. म्हणजे तो जातीचा दाखला प्रोड्यूस करा. जर आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर आणि तरच नॉन क्रिमी लेअरचा दाखला तुम्ही तिथं जोडू शकता, अन्यथा तुम्हाला ट्रीटेड ॲज अ ओपन, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आहे त्या प्रवर्गामधून अर्ज भरला तरी चालू शकतो, हा एक भाग आहे. दुसरा असं विचारलेलं आहे की सर फॉर्म नंबर एक आणि फॉर्म नंबर दोन म्हणजे काय? अर्थात हा प्रश्न विचारतायत याचा अर्थच असा आहे की यांना जी इयत्ता अकरावीची सेंट्रलाइज ऑनलाईन ऍडमिशन प्रोसेस जी सुरू आहे त्यातला काहीच भाग माहीत नाही हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे यांना ही प्रोसेसच माहीत नाही हा पहिला त्याचा अर्थ निघू शकतो. आता फॉर्म नंबर एक आणि दोन म्हणजे नेमकं काय असणार आहे, तर विद्यार्थी ज्यावेळी दहावी उत्तीर्ण झाला असेल आणि त्याला अकरावी कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेकडे जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला सेंट्रलाइज ऑनलाईन ऍडमिशन प्रोसेसमध्ये सहभाग घ्यावा लागतो, त्याशिवाय त्याला पुढे जाता येत नाही. मग याबद्दल काहीच माहिती नसेल तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी सोय त्यांनी केलेली आहे की ज्यावेळी फेऱ्या प्रत्यक्ष सुरू होतील त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि लॉग इन म्हणजे Maha F Y J C admissions dot in he G website असणारी आहे, अधिकृत संकेतस्थळ महाराष्ट्र शासनाचं या एफ वाय जे सी ऍडमिशनच्या संदर्भामध्ये, ते ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं स्टुडंट रजिस्ट्रेशन की जे सध्या दिसत नाहीये पण ते फेऱ्या सुरू होण्यापूर्वी ते दिसेल आणि पुढं लॉग इन असणार आहे. स्टुडंट रजिस्ट्रेशन याचा अर्थ की तो फॉर्म नंबर एक आहे की त्यामध्ये तुमची सगळी वैयक्तिक माहिती भरायची आहे, म्हणजे नाव, पत्ता, मोबाईल नंबर, दहावीला किती मार्क्स पडले वगैरे वगैरे जे काय अपेक्षित असणार आहे ती सगळी वैयक्तिक माहिती त्याच्यामध्ये असणारी आहे. त्यावेळी तुम्हाला तो ऍप्लिकेशन नंबर, ते माहिती भरल्यानंतर मग ते पूर्ण माहिती भरल्यानंतर तो लॉक करणं गरजेचं असतं. आणि फॉर्म नंबर दोन जो असणार आहे तो preferences of selection of colleges, म्हणजे आपल्या महाविद्यालयाचा पसंती क्रम तुम्हाला तो द्यायचा असतो आणि जे महाविद्यालयाचे प्रेफरन्सेस द्यायचे आहेत याबद्दल फॉर्म दोन नंबर सगळी माहिती असणार आहे. मग तुम्ही प्रेफरन्स देताना एकच महाविद्यालय द्या किंवा अधिक म्हटलं तर दहा पर्यंत तुम्ही एका वेळी देऊ शकता, हा त्याचा अर्थ असणार आहे. म्हणजे फॉर्म नंबर एक मध्ये वैयक्तिक माहिती असणारी आहे आणि फॉर्म नंबर दोन हा महत्वाचा आहे, तो पसंती क्रम कुणाचा द्यायचा आहे तर महाविद्यालयाचा. ज्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यावासा वाटतोय तो प्राधान्यानं कोणता असणार आहे, अंतरावरनं वगैरे तुम्ही ते ठरवून तिथं तो भरू शकता. म्हणजे हा एक भाग याचं ते स्पष्टीकरण असणार आहे. तिसरं असं आहे की मी फॉर्म भरताना एकच स्कूल निवडले आहे, म्हणजे एकच कॉलेज निवडले असं त्यांना म्हणायचं आहे. तिथं जर त्यांना प्रवेश मिळाला नाही तर मी काय करावे, म्हणजे इथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की कमीत कमी एक प्राधान्यक्रम महाविद्यालय, एका महाविद्यालयाचं नाव तिथं प्राधान्यक्रममध्ये पसंतीक्रम म्हणून देऊ शकता किंवा जास्तीत जास्त काय असणार आहे, दहा असणार आहे, बरोबर आहे. पहिला तुम्ही दिला आणि त्या कॉलेजला तुम्हाला प्रवेशच मिळाला नाही तर पुढच्या फेरीमध्ये पुन्हा तुम्हाला सेम प्रोसेस करावी लागते. मग त्यावेळी तुम्ही कदाचित त्या मेरिट लिंपाट ज्या महाविद्यालयात तुम्ही प्रवेश घेऊ इच्छित आहे त्या महाविद्यालयाचं यापूर्वीचं कट ऑफ काय असणार आहे, तिथं मग तुम्हाला त्या शाखेला जे इच्छुक असणार आहे तिथं प्रवेश तुम्हाला मिळेल का तुमच्या मेरिटवर? नसेल तर तुम्ही शाखा बदलायला सुद्धा तुम्हाला संधी आहे, प्रेफरन्सेस बदलायला सुद्धा संधी असणारी आहे. तिथं मात्र तुम्ही कॉलेजेसची संख्या वाढवू शकता, म्हणजे प्रेफरन्सेसमध्ये कॉलेजची संख्या तुम्ही वाढवू शकता. म्हणजे या दृष्टीनं तो प्रयत्न केला पाहिजे. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण शेअर करताना आपल्या संबंधित मित्रांच्या बरोबर किंवा जिथं कोणी थोडंसं महाविद्यालय जवळ आहे तिथं जाऊन चर्चा करून या प्रश्नाच्या बाबतीमध्ये काय सोल्युशन निघतं यावर चर्चा करणं गरजेचं आहे. विचारलं पाहिजे, म्हणजे मला कळत नाही म्हणून बसण्यापेक्षा विचारायला शिका, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन हे मिळू शकेल. म्हणजे साधारणतः हे तीन प्रश्न जे आहेत ते मला असे वाटले की याचं स्पष्टीकरण किंवा याबद्दल थोडीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं वाटलं. इथं नावं मी काही सांगत नाही, परंतु हे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला देखील वाचायला मिळू शकेल. धन्यवाद.